श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत, कृपया करून हा संदेश पूर्णपणे ऐका, कारण यामध्ये तुमच्या जीवनाचे सार दडलेले आहे, जे तुमचे जीवन अधिक चांगले बनवण्यास मदत करेल. आणि त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐका. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. संकटात असाल तेव्हा स्वामीच मदतीला धावून येतील. एकटे असाल तर स्वामी सांभाळतील. मार्ग सापडत नसेल तर ते तुम्हाला दाखवतील. रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर अतूट विश्वास ठेवा. आज मी तुम्हाला तुमच्या अपयशाचं कारण सांगणार आहे. ते कारण म्हणजे तुझी स्वतःची भीती आहे. तू जीवनामध्ये एवढा घाबरतोयस की तुला असं वाटते की तू काहीही करू शकत नाही. तू स्वतःला एवढा कमजोर समजतोस की त्या भीतीमुळे, कमजोरीमुळे तुला जे मिळणार असते तेही तुझ्यापासून लांब जाते. त्यामुळे माझ्या बाळा, घाबरू नकोस, प्रयत्न कर, तुझ्याकडून ते नक्कीच घडून येईल. जे तू करू इच्छित आहेस, जे तुला जीवनामध्ये उंच शिखरावरती घेऊन जाईल. माझ्या माणसांकडून चूक होणे, रस्ता चुकणे यामध्ये काही चुकीचं नाही. म्हणून आहे तो कधी ना कधी चुकणार आहे. पण जर का तू चुकत आहेस हे माहीत असूनही तू चुकीच्या मार्गावर जातोस तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. अशा गोष्टींमध्ये मी तुला कधीही माफ करणार नाही. त्यामुळे जाणून बुजून आयुष्यात चुका करू नकोस. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नाही. सुखातच सद्गुरूंची आठवण व्हायला पाहिजे, दुःखात तर त्यांची आठवण होतेच. अशी आठवण जर होऊ लागली तर मग आणखी एक पेटते की आपली सगळी सुखे आणि दुःखे त्यांनी स्वीकारलेली आहेत. एकदा त्यांनी स्वीकारले आहे म्हटले की मग आपण चिंतारहित होतो. करून बघा हा प्रयोग.
आपण एकदा आपण एकदम शांतच होतो. डोक्याला काही ताप उतरत नाही. मग फक्त आता दिवस वाट्याला आलेली कर्तव्य सांभाळून त्याचे स्मरण ठेवून आनंदाचे घालवायचा. परिसराला जसे लोखंड लागले की त्याचे सोने होते, तसेच नामाला आपले मन लागले की आयुष्याचे सोने होते. म्हणून नामस्मरण करत जा. देवाला कधीही विसरू नका. न सुखात न दुःखात सदैव देवाची आठवण, स्वामींची आठवण काढत जा. प्रत्येक क्षणी, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जागी. मग बघा तुमचे जीवनाचे भार कसे हलके होते. जीवन एकदम आनंदी वाटू लागेल. जीवनातले ओझेही कमी झाल्यासारखे वाटू लागेल आणि मग शांत होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.